काल बांगलादेशने भारतीय कांदा आयात करण्याची परवानगी दिली आहे. काही अटी शर्तींसह हा कांदा बांगलादेशमध्ये आयात केला जाणार आहे. परंतु चाळींमध्ये पाच सात महिन्यापूर्वी जो शेतकऱ्यांनी कांदा साठवलेला होता, हा कांदा बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, दुबई असेल किंवा जगातील विविध देशांमध्ये वेळच्या वेळी हवा तितका निर्यात झाला असता तर देशांतर्गतही जास्त कांदा असल्याने देशातील ग्राहकांना माफक दरात कांदा हा सतत मिळत राहिला असता शेतकऱ्यांनाही उत्पादन खर्चापेक्षा अधिक म्हणजे किमान तीन हजाराचा दर किंवा त्यापेक्षा अधिक दर मिळाला असता आणि जास्तीत जास्त कांदा निर्यात होऊन भारत सरकारला, आपल्या देशाला परकीय चलन जे आहे ते मोठ्या प्रमाणात मिळालं असतं. पण दुर्दैवाने सातत्याने देशात कांदा हा स्वस्त दरात मिळाला पाहिजे ह्या भावनेतून काम करणाऱ्या केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं महाराष्ट्रातील व देशातील कांदा उत्पादकांना आपला कांदा हा कवडीमोल मातीमोल दराने विकावा लागला आहे. उशिरा का होईना काल बांगलादेशने प्रति दिवसाला साधारणतः पंधराशे टन म्हणजे पंधरा हजार क्विंटल हा कांदा आयात करण्याची परवानगी दिलेली आहे. यामुळे जो चाळींमध्ये साठवलेला थोडाफार अगदी जो कांदा शेतकऱ्यांकडे शिल्लक असेल त्यांनाही थोडी दर वाढ मिळण्याची शक्यता दिसत आहे. त्याचबरोबर नवीन जो पावसाळी कांदा आहे हा आता महाराष्ट्रात वेगवेगळ्या बाजार समितीत त्याची दिवसेंदिवस आवक वाढण्यास सुरुवात झाली आहे. या कांद्याला या निर्णयामुळे थोडासा लाभ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेच्या माध्यमातून आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना असे आवाहन करतो की आपण शेतकरी बांधवांनी आपला जो काही कांदा आहे हा कांदा जो नवीन कांदा आहे तो काढण्यासाठी कुठलीही घाई करू नका. आपला कांदा परिपक्व होऊ द्या. चांगल्या क्वालिटीचा चांगल्या दर्जाचा कांदा चांगली निवड करून आपण बाजार समित्यांमध्ये सुकलेला कांदा विक्रीसाठी घेऊन या, निश्चितच आपल्याला चांगला दर मिळेल. आणि त्याचबरोबर जो जुना कांदा आता अगदी दोन पाच टक्केच शेतकऱ्यांकडे शिल्लक असेल तोही कांदा उशिरा का होईना त्याला थोडासा आपण दिलासा म्हणता येईल, तो बांगलादेशच्या आयात कांद्याच्या ह्या निर्णयामुळं जर शेतकऱ्यांना मिळाला निश्चित शेतकऱ्यांच्या कांद्याचं दोन हजार पंचवीसचं हा जो शेवट आहे हा थोडासा गोड होईल असं म्हणता येईल. परंतु संपूर्ण कांद्याचा जो हंगाम आहे गेल्या सहा सात महिन्यांपासून साठवलेला कांदा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांना स्वस्त आणि कमी दरात विकल्यामुळं कोट्यवधीचं नुकसान झालेलं आहे. आणि यापुढील काळामध्ये कुठल्याही प्रकारे आपला पावसाळी लाल कांदा असेल किंवा उन्हाळी कांदा असेल या कांद्याला सतत चांगले दर मिळण्यासाठी आपण महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल अशी मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच पक्ष, कांद्यावर लक्ष.